Audio Jungle. Shabdbhumi न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, जिल्हाध्यक्ष गोरखनाथ राऊत यांची मागणी. भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी व समस्त स्त्रियांना उजेडाची वाट दाखवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 193व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन कार्यक्रम नांदेड शहरातील ITI corner येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले पूर्णाकृती स्मारक येथे सावता परिषदेच्या वतीने संपन्न झाला. यावेळी सावता परिषद जिल्हाध्यक्ष गोरखनाथ राऊत हे बोलत होते. भारताचा सर्वोच्च नागरिक असणाऱ्या भारतरत्न व सर्वोच्च नागरी सन्मानाने सावित्रीबाई फुले यांना सन्मानित करण्यात यावे. आज सावित्रीबाई फुले यांचे योगदान देशासाठी व महिलांसाठी फार मोठे आहे. त्यांनी संपूर्ण जीवन महिलांसाठी, सामाजिक कार्यासाठी खर्च केले. परिणामी त्यांना अंगावर शेण, धोंडे, दगड झेलावे लागले. स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून त्यांनी जीवनभर संघर्ष केला. आज महिलांना चांगले स्थान निर्माण मिळाले. परिणामी महिला भारताच्या सर्वोच्च पदावर काम करत असल्याचे आपल्याला पाहावयास मिळते. शिक्षकापासून ते राष्ट्रपती अशा सर्वोच्च पदावर काम करणं महिला काम करत आहे. अशा समाज सुधारक, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या त्यांना भारतरत्न हा पुरस्कार सन्मानित करण्यात यावा, अशी मागणी यावेळी गोरखनाथ राऊत यांनी केली. यावेळी सावता परिषदेचे युवा जिल्हा उपाध्यक्ष सुनील शिंदे यांची दैनिक शब्दभूमी न्यूज मराठवाडा विभागीय संपादकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सावता परिषद पदाधिकारी, आजी माजी पक्षाचे पदाधिकारी, विविध संघटनाचे प्रमुख पदाधिकारी व माळी समाज बांधवांनी त्यांच्या निवडीबद्दल सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अभिवादन कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून लक्ष्मणराव जाधव, माजी पंचायत समिती सभापती तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे OBC विभाग प्रदेश सरचिटणीस यांच्यासह सोनाजी राऊत, डॉक्टर उपप्राचार्य लक्ष्मणराव शिंदे, समता परिषदेचे माजी जिल्हाध्यक्ष सखाराम मामा शितोळे, रामचंद्र रासे, रामचंद्र राऊत, मारुती राऊत इत्यादीसह सावता परिषदेचे महानगराध्यक्ष बालाजी बनसोडे, युवा जिल्हाध्यक्ष श्रीकांत राऊत, युवा महानगराध्यक्ष संदीप झांबरे, युवा जिल्हा उपाध्यक्ष सुनील शिंदे, जिल्हा सोशल मीडिया प्रमुख ज्ञानेश्वर गोरे इत्यादीसह माळी समाज बांधव व फुले दाम्पत्य प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर भाषणे केली व आपले विचार मांडले.